Admission open दोन हजार पंचवीस सव्वीस, सहावी ते नववी आणि बारावी सायन्स आणि अकरावी सायन्स. अवॉर्ड विनिंग स्कूल. महाराष्ट्रातील एका नामवंत सैनिक शाळेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी खुशखबर. Sindhudurg District Ex Serviceman Association Sindhudurg संचलित सिंधुदुर्ग सैनिक स्कूल, आंबोली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. आता घरबसल्या आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा आपल्या मोबाईलवरून. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासनमान्य अनुदानित फक्त मुलांच्या निवासी सैनिक शाळेत सहावीच्या वर्गासाठी एकूण पंचेचाळीस जागा, सातवी ते अकरावी विज्ञान मधील काही रिक्त जागांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. आमची वैशिष्ट्य: आदर्श गुरुकुल पद्धतीचे निवासी सैनिकी शिक्षण, सुरक्षित निसर्गरम्य शालेय परिसर, भव्य क्रीडांगण, आधुनिक आणि सुसज्ज प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ग्रंथालय, उच्च शिक्षित अनुभवी शिक्षक, प्रशिक्षक, दर्जेदार शिक्षण, निवासी वैद्यकीय अधिकारी सुविधा, करिअर मार्गदर्शन, सैन्यदल प्रवेश परीक्षा, N D A, J E E, NEET, M H T C E T स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, N C C junior division. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा. ऑफिस अठ्ठ्याहत्तर बावीस चौऱ्याण्णव वीस एक्क्याऐंशी, चौऱ्याण्णव वीस एकोणीस पंचावन्न अठरा, दीपक राऊळ चौऱ्याण्णव तेवीस तीस पंचेचाळीस अठरा, राजेंद्र गावडे चौऱ्याण्णव शून्य तीन छत्तीस बासष्ट एकोणतीस.